नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. पितृपक्षादरम्यान आपल्या पूर्वजांना स्मरण केले जाते. हा कालावधी म्हणजे पितरांना आठवण्यासाठी, त्यांच्या शांतीसाठी श्राद्ध, तर्पण व अन्य धार्मिक कर्म करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. मान्यतेनुसार पितृपक्षाच्या काळात पितर पृथ्वीवर अवतरतात. अशा वेळी जर पितर आपल्या आसपास असतील तर काही विशेष संकेत आपल्याला दिसू लागतात. संकेत म्हणजेच पितरांचा आशीर्वाद तुमच्यासोबत आहे, ते तुमच्या कुटुंबाचे रक्षण करत आहेत याचे प्रतीक मानले जाते. चला तर जाणून घेऊया पितृपक्षात दिसणारे हे शुभ संकेत कोणते आहेत. त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक व फॅमिली, नातेवाईक यांना शेअर करायला विसरू नका. पहिला संकेत, स्वप्नात पितरांचे दर्शन होणे. पितर आनंदी चेहऱ्याने शुभ्र वस्त्रामध्ये किंवा आपल्याला आशीर्वाद देताना दिसणे. दुसरा संकेत, दीर्घकाळी अडकलेली कामे अचानक पूर्ण होणे. खूप दिवस अडकलेले पैसे परत आपल्याला मिळणे. तिसरा संकेत, आर्थिक स्थिती सुधारणा होऊन अचानक चांगली नोकरी लागणे. अनपेक्षित धनाची प्राप्ती होत कामात मदतीचा हात मिळतो. चौथा संकेत, कौटुंबिक सौख्य वाढणे. दीर्घकाळ घरातील चालू असलेले वाद कमी होतात. नातेसंबंधात आपुलकी, प्रेम व एकत्रितपणा वाढतो. पाचवा संकेत, जुना आजार बरा होऊ लागतो. आरोग्यात सुधारणा होते. मन शांत होऊन मानसिक त्रासही कमी होतो. सहावा संकेत, पूर्वी कंटाळा वाटणाऱ्या गोष्टी, देवपूजा, आरती, देवदर्शन आता हे सर्व मनापासून करावेसे वाटणं. गीता, रामायण, पुराण यांसारखे धार्मिक ग्रंथ वाचण्याची इच्छा होते, याकडे मन ओढलं जातं. सातवा संकेत, बरेच दिवस लग्नात अडथळे येत असतील तर अचानक योग्य स्थळ मिळतं. बोलणी लवकर होऊन लग्न जुळतात आणि घरात शुभ प्रसंग निश्चित होतो. आठवा संकेत, घरात केलेल्या पूजेतील फुले किंवा हार जास्त दिवस ताजे राहणे. याचा अर्थ पूजा यशस्वी झाली आहे, पितर प्रसन्न झाले आहेत हा एक संकेत आहे. नववा संकेत, स्वप्नात शंख, चक्र, कमळ, स्वस्तिक, दीप, पिंपळ यांसारखी पवित्र शुभचिन्हे स्वप्नात दिसणे हेही पितरांच्या कृपेचे संकेत आहे. दहावा संकेत, अचानक घराजवळ कावळा काव काव करत असेल, आपण दिलेले अन्न खात असेल, यालाही पितरांचा शुभ इशारा मानला जातो. तसेच श्राद्धाच्या काळात कावळा दिसणं हाही एक शुभ संकेत मानला जातो.